कर्नाटकातील बेंगलोरजवळ कार आणि कंटेनरचा भीषण अपघात झाला. या अपघातात सांगलीतील जत तालुक्यातील एकाच कुटुंबातील सहा जणांचा मृत्यू झाल्याची दुर्दैवी घटना घडली आहे. मयतांमध्ये चंद्रम इगाप्पा गोळ, धोराबाई इगाप्पा गोळ, गण इगाप्पा गोळ, आर्या इगाप्पा गोळ, विजयालक्ष्मी इगाप्पा गोळ यांचा समावेश आहे. चंद्रन इगाप्पा गोळे हे जत तालुक्यातील मोराबागदी येथील रहिवासी आहेत. ते एका सॉफ्टवेअर कंपनीचे मालक असल्याची देखील माहिती मिळते. तसंच इगाप्पा गोळ कुटुंबीय ख्रिसमस सुट्टीसाठी जतकडे येत होते. यावेळी बेंगलोरजवळ हा भीषण अपघात झाला. यामध्ये एकाच कुटुंबातील सर्वांचा जागीच मृत्यू झाला. मला इतर ठिकाणी नाचायला बोलवतात, पण इकडे मात्र पुस्तक वाचायला बोलवलंय. पुण्यात एवढा मोठा पुस्तक महोत्सव भरलाय. मला यापुढे मोकळा वेळ मिळाला तर मी पुस्तक नक्की वाचणार आहे. मला प्रवीण तरडे आता पुस्तक हे निवडून देणार आहेत. त्यांनी मला या ठिकाणी बोलवलंय, त्याबद्दल त्यांचे आभार, असं नृत्यांगना गौतमी पाटील यांनी म्हटले. Pune पुस्तक महोत्सवाला तिनं भेट दिली आणि त्यानंतर तिने माध्यमांशी संवादही साधला.
मला ह्या गोष्टीचं खूप छान वाटतंय की नेहमी मी कार्यक्रमाला असते, तुम्ही सर्व बघत असतात की बड्डेचा कार्यक्रम असला किंवा काही काही इतर गोष्टींच्या कार्यक्रमाला मी नाचायला जाते, तर मी पहिल्यांदा मला पुस्तक वाचायला बोलवलंय. म्हणजे मी प्रत्येक ठिकाणी नाचायला मला बोलवतात, आज असं झालंय फर्स्ट टाइम की मी पुस्तक वाचण्यासाठी मला बोलवलंय. मला खरंच खूप छान वाटतंय. मी प्रवीण तरडे दादांचं खरंच मनापासून आभार मानते आणि त्यांनी काहीतरी वेगळं घडवून आणलं माझ्यासाठी, माझ्या आयुष्यासाठी. तर सगळ्यांनाच माहिती आहे माझ्या शिक्षणाच्या बाबतीत किंवा काय जास्ती करून पुस्तक वाचण्याची मला संधी मिळालेली नाहीये आत्तापर्यंत तरी. पण इथून पुढं आज आपल्या पुण्यात पुण्या पुण्यामध्ये पुस्तक महोत्सव एवढं मोठ्या मोठ्या याच्यात भरलंय आणि ती संधी जी मला मिळाली आज की मी विचार केला की आपण मी कधी पुस्तक वाचत नाही, पण मी हा विचार केला की इथून पुढं मी कार्यक्रमाला जाते, मी गाडीत निवांत असते बसलेली, तो निवांत वेळ मी पुस्तक वाचण्यात घालवल आणि इथून मी पुस्तक नेईल हा मी विचार केला आणि इथून पुढे मी तेच करणार आहे आणि मला तुम्हीच पुस्तक आता निवडून देणार आहे. <laughs> छान.
Pune शहरात पब संस्कृती असली तरी पुस्तक महोत्सवाला जो तरुणांचा उत्साह पाहायला मिळतोय तो पब संस्कृतीला छेद मिळणार आहे, असा सकारात्मक बदल या महोत्सवामुळे दिसून येतोय, असं मत पुण्याचे पोलीस आयुक्त अमितेश कुमार यांनी व्यक्त केलंय. त्यांनी Pune पुस्तक महोत्सवाला भेट दिली. यावेळी महोत्सवाचे मुख्य संयोजक राजेश पांडे यांनी त्यांचं स्वागत केलं. त्यानंतर त्यांनी पुस्तक स्टॉलना भेट दिली, तसंच उपस्थित तरुणांशी संवादही साधला. या महोत्सवामुळे संपूर्ण देशात पुण्याची विद्वत्ता दिसून येत असून तरुणांचा या महोत्सवाला उदंड प्रतिसाद मिळतोय आणि तरुणांच्या विद्वत्तेची नांदी आहे, असं अमितेश कुमार यांनी म्हटलं.
आज आम्ही इथे Pune बुक फेस्टिवलला भेट दिले. श्री आयोजक श्री राजेश पांडे साहेब, श्री प्रसेनजीत फडणवीस आणि त्यांची पूर्ण टीमशी चर्चा झाली. अत्यंत भव्य आयोजन इथे करण्यात आलेली आहे आणि जशा प्रकारचे अंदाजन ऑलरेडी सहा ते सात लाख फुटफॉल मागचे सात दिवसात झालेली आहे आणि हे दोन दिवसात आणखी जास्ती उत्साह दिसत आहे. यामध्ये नक्कीच जे वाचनवर थोडा लोकांचे मधला कालात दुर्लक्ष झाला होता, अशा प्रकारच्या आयोजनामुळे मोठ्या प्रमाणात वाचन आणि यूथमध्ये एक नवीन चेतना जागरूक करणारे ही आयोजन आहे. पूर्ण प्रशासनातर्फे आणि आमचेतर्फे स सर्व आयोजकांना हार्दिक धन्यवाद, अभिनंदन. आणि अशा प्रकारचे जे यामध्ये बुक फेस्टिवल सोबत कल्चरल एक टॅलेंट एक्झिबिट करायसाठी जे लोकांना प्लॅटफॉर्म भेटत आहे, मला पूर्ण विश्वास आहे की याचे अत्यंत एक आयकॉनिक एक इव्हेंट पुण्या शहरासाठी झालेली आहे आणि पुढच्या काळात याचे स्वरूप, याचे स्वरूप आणखी जास्ती वाढेल.
कल्याणमध्ये परप्रांतीय सरकारी कर्मचाऱ्यांना मराठी कुटुंबाला केलेल्या मारहाण प्रकरणामुळे महाराष्ट्रात संतापाची लाट उसळली आहे. हे प्रकरण ताजे असतानाच पेण शहरात सुद्धा भाजी विक्री करणाऱ्या परप्रांतीय भाजी विक्रेती महिलेचा अरेरावी करतानाचा एक व्हिडिओ समोर आला. ही भाजी विक्रेती महिला ग्राहकांसोबत उद्धटपणे बोलत असून मी मराठी बोलणार नाही, तुम्ही हिंदी बोला असं ग्राहकाला हिंदीमध्ये सांगताना दिसते. परप्रांतीय भाजी विक्रेती महिलेचा व्हिडिओ पेणमध्ये व्हायरल आहे. मराठी बोलण्यावरून वादाच्या या व्हिडिओमुळे पुन्हा एकदा मराठी अस्मितेचा मुद्दा चर्चेत आला. परभणीतील सोमनाथ सूर्यवंशी मृत्यू प्रकरणी अधिकाऱ्यांना निलंबित नाही तर त्यांच्यावर हत्येचा गुन्हा दाखल करा अशी मागणी जालन्याचे काँग्रेसचे माजी आमदार कैलास गोरंट्याल यांनी केलाय. जालना बंदला गोरंट्याल यांनी पाठिंबा देत आंबेडकरी आंदोलकांची भेटही घेतली. यावेळी सोमनाथ सूर्यवंशी यांच्या नातेवाईकांमधील एका व्यक्तीला सरकारी नोकरी द्यावी आणि अधिकाऱ्यांवर हत्येचा गुन्हा दाखल करावा अशी मागणी गोरंट्याल यांनी केली आहे.
आज सोमनाथ सूर्यवंशी यांचा जे पोलीस कोठडीमध्ये हत्या झाली त्याच्या निषेधात आंबेडकरी जनता, मातंग समाज आणि वडार समाजाने जे विराट मोर्चा काढला, त्या मोर्चामध्ये जे व्यापारी लोकांनी बंद करून जे सहकार्य केलं त्याबद्दल मी व्यापारी लोकांचा मनापासून आभार व्यक्त करतोय. आता आम्ही तहसीलदार मॅडमला मागणी दिलेली आहे. त्या मागणीमध्ये प्रमुख असा उल्लेख आहे की जे सोमनाथ सूर्यवंशी यांची हत्या झाली आणि जे अधिकारी त्यात असेल त्या अधिकारीला सक्तीचे रजा किंवा सस्पेंड करणे हे योग्य नाही आहे. त्यांना तीनशे दोनचा कलम त्यांच्यावर लावला पाहिजे अशी एक मागणी आहे. सोमनाथ सूर्यवंशी यांच्या परिवारातल्या एखाद्या माणसाला शासकीय नोकरी भेटली पाहिजे, असे दोन मागण्या प्रमुख आमची आहे. आणि मी जालन्याच्या तमाम जनतेला धन्यवाद व्यक्त करतो की कडाकडीत बंद केलेलं आणि ऐतिहासिक बंद आज झालेला आहे, त्यामुळे मी त्या सर्व जनतेचा मी मनापासून आभार व्यक्त करतो.
परभणी येथील दंगलीनंतर न्यायालयीन कोठडीत असलेल्या सोमनाथ सूर्यवंशी यांचा मृत्यू झाल्यानंतर राष्ट्रवादी काँग्रेसचे अध्यक्ष sharad pawar यांनी त्यांच्या कुटुंबियांची आज भेट घेतली. त्यांना न्याय मिळवून देण्यासाठी प्रयत्न करणार असल्याचंही ते म्हणाले. कॅबिनेट मंत्रिपदाची शपथ घेतल्यानंतर हसन मुश्रीफ आणि प्रकाश आबिटकर यांचं कोल्हापुरात जल्लोषात स्वागत झालं. दोन्ही मंत्री कोल्हापुरात दाखल होताच सुरुवातीला श्री कर्वे निवासिनी अंबाबाईचं त्यांनी दर्शन घेऊन आशीर्वाद घेतले आणि नंतर छत्रपती ताराराणी चौकात दाखल झाले. यावेळी महायुतीच्या नेत्यांनी ताराराणी चौकात जेसीबीच्या द्वारे पुष्पवृष्टी केली. यावेळी शेकडो कार्यकर्त्यांनी जोरदार घोषणाबाजी सुद्धा केली.
परवाच पंधरा तारखेला झालेल्या महाराष्ट्र राज्याच्या मंत्रिमंडळ विस्तारामध्ये मला मंत्रिपदाची शपथ घेण्याची संधी मिळाली आणि मला माझ्या मतदारसंघातील मतदारांनी आणि विशेषतः महालक्ष्मी छत्रपती शाहू फुले आंबेडकर यांच्या आशीर्वादानं पुन्हा एकदा संधी मला मिळालेली आहे. अंबाबाईकडे साकडं आम्ही घातलं की बाबा आता जे आम्ही हातामध्ये काम घेणार आहोत ते अतिशय प्रामाणिकपणानं जनतेच्या हिताचं आणि महाराष्ट्राला पुढं नेण्यासाठी आम्हाला कठोर परिश्रम घ्यावे लागणार आहेत, त्यामध्ये आम्हाला यशप्राप्ती द्यावी असा संकल्प आम्ही केलेला आहे. आणि आता कोल्हापूरले प्रलंबित सगळे प्रश्न की जे प्रश्नासाठी आपण अनेक दिवस संघर्ष करत आलेलो आहोत त्या सगळ्याच प्रश्नांना आपण हात घालू आणि अतिशय यशस्वीपणानं आता एक चांगलं बहुमत आपल्या सरकारच्या मागे आहे आणि यशस्वीपणानं आम्ही ते पार पाडू. आणि कोल्हापूर जिल्ह्यात दोन आता आम्ही मंत्री झालेलो आहोत, प्रकाश आंबेडकर साहेब आणि आम्ही, निश्चितपणानं जिल्ह्याला चांगला न्याय देऊ आणि सर्वसामान्य आणि गोरगरीब यांचा जो विश्वास आहे तो तसुबरही ठरणार नाही अशा प्रकारचं काम आम्ही
निम्म अधिवेशन संपलं तरी खाते वाटप अद्याप झालेलं नाही, विरोधकांकडून टीका होते.
खाते वाटप नाही, ठीक आहे ना, खाते वाटप होईल लवकरात लवकर, तिघे नेते मंडळी बसतील आणि लवकरात लवकर करतील.
भुजबळ साहेबांची नाराजी दूर झालेली आहे का?
निश्चितपणानं आम्ही ती नाराजी दूर करू, त्यांची समजूत काढू. ते आमचे ज्येष्ठ नेते आहेत. त्या अलमट्टीबाबत आम्ही मुख्यमंत्र्यांना भेटू आणि कर्नाटकच्या मुख्यमंत्र्यांना हे कसं होणार नाही याबद्दल आम्ही तात्काळ प्रयत्न करू आणि हे जर शक्य झालं नाही तर आपल्या देशाचे पंतप्रधान आणि गृहमंत्री अमित शहाला भेटून तात्काळ बैठक घेण्याची सुद्धा आम्ही प्रयत्न करू.
काळमवाडी धरणाची देखील गळती वाढलेली आहे आता.
आज देखील पाणी आलं नाही कोल्हापूर शहरामध्ये बऱ्याच भागामध्ये.
त्यावरती काय?
नाही, आता या सगळ्या प्रश्नांना आज, आज आलेलो आहोत. गळती काढण्याचं टेंडर निघालेलं आहे, तिथं कॉन्ट्रॅक्टरनं येऊन आपली मशिनरी ठेवलेली आहे, टाईम बाउंडपणाने ते काम करतील. मला वाटतं आम्ही आता आज तरी आलेलो आहे तर आम्हाला वेळ तरी द्या.